जनशक्ती शेतकरी संघटनेचे प्रदेश युवक अध्यक्ष गणेश भानवसे यांचे आझाद मैदान येथे आमरण उपोषण सुरू झाले आहे. वसंतराव नाईक महामंडळाचे सध्याचे व्यवस्थापकीय संचालक प्रताप पवार यांच्या विरोधात हे उपोषण सुरू आहे.
वसंतराव नाईक महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक प्रतापराव पवार यांची कारकीर्द आजपर्यंत म्हणजे वादग्रस्त राहिलेली आहे. त्याबाबत वारंवार मी प्रशासनाला तक्रार अर्ज दिले होते की त्यांच्या विरोधात बाबा त्यांनी खोटे प्रमोशन घेतलेले आहे, शासनाची फसवणूक केलेली आहे. वारंवार प्रशासनाला कळवूनही कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. त्यामुळे मी आज सोळा सप्टेंबरपासून आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे असा तीन सप्टेंबर रोजी अर्ज दिला होता प्रशासनाला. त्याप्रमाणे मी आज सोळा सप्टेंबरपासून आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषणात बसलेलो आहे. जोपर्यंत प्रताप पवारवर कारवाई होत नाही, कारवाई म्हणजे त्यांचं निलंबन आणि त्यांच्यावर चारशे वीस सारखा गुन्हा, शासनाची फसवणूक केली म्हणून चारशे वीस सारखा गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत मी आंदोलन सोडणार नाही. आणि जर आज संध्याकाळपर्यंत, आज रात्रीपर्यंत जर कारवाई नाही झाली तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन उद्यापासून आझाद मैदानामध्ये करणार.